कोंडाईबारी घाटात रात्री अपघातांचा थरार, दोन्ही ट्रकांच्या साहित्यासह मोठे नुकसान, तीन जण जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघातांचं प्रमाण काही केलं कमी होताना दिसत नाहीये. रात्री ब्रेक फेल झालेल्या ट्रकने पुढे चालत असलेल्या ट्रकला जबर धडक दिली. अपघातात दोघंही ट्रकचे आणि शेतीचे मोठे नुकसान झाले आहे, तर दोन चालक आणि एका सहचालकाला गंभीर दुखापती झाल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात चौकी गावाच्या शिवारात वन विभागाच्या चेकपोस्ट कार्यालयाजवळ दिनांक 6 मार्च गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास पुन्हा एक भीषण अपघात झाला. हैदराबादहून राजस्थानकडे फर्निचरचे साहित्य घेऊन जाणारा ट्रक क्रमांक RJ 19 GE 7367ला येवलाहून गुजरात राज्यात मकीचे दाणे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक GJ 12 BV 3857चा ब्रेक निकामी झाल्याने पुढील फर्निचरच्या ट्रकला जबर धडक दिली आहे. या अपघातात दोघंही ट्रकचं मोठं नुकसान झालं असून महामार्गावर या अपघाताच्या थराराने विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती. या मार्गावरील रस्त्यावर मकईचे दाणे व फर्निचर पसरलेले दिसून आले, तर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.
गणेश लाशा गावित, मारा नाम गाडी नी गेने है। ते ठेल राना लक्षण कोई दिदा तमाल भरपाया जसे जाव भरपाया नहीं भेटा तो गाडी नहीं काढा दी।
या ट्रक चालक अमीर खान रहीम पठाण वय 35 वर्षे आणि रमजान खान पुस्सल खान पठाण वय 20 वर्षे आणि सहचालक BK Khan Usman Khan Pathan वय 30 वर्षे असे तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामुळे चौकी शिवारातील महामार्गलगत गणेश लाशा गावित या शेतकऱ्याच्या शेत शिवारात अपघातग्रस्त दोन्ही ट्रक शिरल्याने मकई व कापूसचे उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच अपघातग्रस्त ट्रक शेतात उभ्या असलेल्या विद्युत खांबाला देखील धडकला. या अपघातात विद्युत खांब वाकून मोठे नुकसान झाले असून कुठलीही जीवितहानी झालेली नाही. या अपघातात ट्रक चालक अमीर खान रहीम पठाण वय 35 वर्ष आणि रमजान खान पुस्सल खान पठाण वय 20 वर्ष आणि सहचालक BK Khan Usman Khan Pathan वय 30 वर्ष असे तीन जण गंभीर जखमी अवस्थेत जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत रुग्णवाहिका पायलट सुरेश वसावे यांनी अपघातग्रस्तांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. अपघातातील सर्व जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अमोल जाधव व परिचारिका यांनी उपचार केलेत.
ये गाड़ी घाट में वैक्यूम चला रही थी, ब्रेक नहीं लग रही थी, तो गाड़ी उठ गई वहाँ से और बीच में वो पुलिस वाला खड़े थे, तो उसके ऊपर चढ़ाई नहीं, सीधे गाड़ी को दूसरी गाड़ी को ठोक दी.
पोलीसवाला.
ऊपर गाँव से अहमदाबाद.
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.